तीन दिवसापूर्वी या बाळाचा जन्म झाला. त्याची हालचाल नसल्यानं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. कुटुंबीय त्याला घरी घेऊन आले. त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना त्या बाळाने हालचाल केली. परत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि एक दिवस त्याच्यावर उपचार झाल्यानंतर या बाळाचा आज मृत्यू झाला आहे. नमस्कार, मी आप्पासाहेब मोरकर, तुम्ही पाहताय Lokasha tv. आजच्या आपल्या बातमीचा विषय आहे अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात घडलेल्या एका गंभीर प्रकरणाचा. होय, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये एका जिवंत बाळाला मृत घोषित करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस झाला होता आणि बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. नेमका हा प्रकार काय होता हे आज आपण जाणून घेणार आहोत. होळ येथील एक महिला अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी दाखल होते. डॉक्टर तिची तपासणी करतात. त्यानंतर ही महिला प्रसूत होते आणि एका गोंडस बाळाला जन्म देते. या बाळाचं वजन होतं नऊशे ग्रॅम. आपल्याला मुलगा झाला म्हणून सगळं कुटुंब आनंदात होतं. मात्र काही वेळातच या कुटुंबाच्या आनंदावर विरजण पडलं, कारण नऊशे ग्रॅम वजन असूनही बाळा या बाळाची काहीच हालचाल होत नसल्यानं डॉक्टरांनी या बाळाला मृत घोषित केलं. बाळ मृत असल्याचं कुटुंबियांना सांगण्यात आलं. त्यानंतर या बाळाला रात्रभर रुग्णालयातील एका शवपेटीत ठेवलं. दुःखी कुटुंबीय सकाळी या बाळाला घेऊन आपल्या होळगावी परत आले. त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. एकीकडे अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. मृत असलेलं बाळ आजीच्या मांडीवर ठेवण्यात आलं होतं. मात्र काही वेळात त्या बाळानं हालचाल केली. बाळामध्ये हालचाल होत असल्याचं कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ परत एकदा स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय गाठलं. रुग्णालयात गेल्यावर कुटुंबा कुटुंबियांनी सगळा प्रकार डॉक्टरांना सांगितला. डॉक्टरांनी त्या बाळाची पुन्हा तपासणी केली. बाळ जिवंत असल्याचं लक्षात आलं आणि अतिदक्षता विभागामध्ये या बाळावर उपचार सुरू झाले. घडलेला प्रकार गंभीर होता, त्यामुळे रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता आहेत त्यांनी दोन समित्या स्थापन केल्या आणि या दोन समित्याचं काम होतं की जिवंत बाळाला मृत घोषित कसं केलं, नेमके या बाळाच्या तपासण्या काय झाल्या होत्या, कुठल्या तपासणीच्या आधारावर बाळ मृत आहे असं कुटुंबियांना सांगण्यात आलं. त्यामुळे ज्या डॉक्टरांनी हे कुटुंबियांना सांगितलं त्यांची देखील चौकशी होणार होती. बाळ हालचाल का करत नव्हतं याची देखील तपासणी होणार होती. त्यामुळे या दोन समित्या कामाला लागल्या, तर दुसरीकडे बाळावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज उपचारादरम्यान या बाळाचा मृत्यू झाला आहे. तीन दिवसापूर्वी या बाळाचा जन्म झाला. त्याची हालचाल नसल्यानं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. कुटुंबीय त्याला घरी घेऊन आले. त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना त्या बाळाने हालचाल केली. परत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि एक दिवस त्याच्यावर उपचार झाल्यानंतर या बाळाचा आज मृत्यू झाला आहे. आता या सर्व प्रकरणानंतर ज्या दोन समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत या समित्या चौकशी करतील. या चौकशीचा अहवाल वरिष्ठांकडे सादर केला जाईल. याच्यामध्ये जर काही डॉक्टर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई देखील होईल. मात्र ते बाळ आता या जगात राहिलेलं नाही. जर जन्मताच या बाळावर योग्य उपचार झाले असते तर कदाचित ते आज जिवंत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमच्या Lokasha tv न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.